नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. पनीरची भाजी तुम्ही भरपूर प्रकारची खाल्ली असन, पण अशा पद्धतीची कधीच नसन खाल्ली. अशी पनीरची भाजी खूपच भारी होते. ह्या भाजीचं नाव आहे पनीर घोटाळा. तर कसा करायचा आपण आज बघूया. हे बघा, इथं दोन टमाटे घेतलेले आहे, दोन शिमला मिरची घेतलेले आहे, दोन कांदे घेतलेले आहे. तर हे सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण टमाटे कट करून घेऊ. आणि टमाटे आपण गिरवी करणार नाही हो, त्यामुळं टमाटे झाले, शिमला मिरची झाली, एकदम बारीक असे कट करायचे. जेवढे होता होईल तेवढे बारीक कट करायचे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने एकदम जेवढं होईल तेवढं बारीक कट करून घ्यायचं. तर शिमला मिरची कट करायची. आणि ही भाजी करायला एकदम सोपी आहे, खायला एकदम टेस्टी लागते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, एकदम बारीक बारीक शिमला मिरची कट करून घेत आहे. तर आता ह्या रेसिपीनंतर आपले सगळे दिवाळीचे रेसिपी येणार आहे, त्यामुळं तुम्ही कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या फराळाच्या सगळ्या रेसिपी बघायला मिळतील. आता पुढच्या रेसिपी सगळ्या फराळाच्या येणार आहेत. ते बघा, शिमला मिरची कट करून झाली. आता बारीक कांदा कट करून घ्यायचा. कांदा शक्यतो एकदम बारीकच कट करायचा, कारण की गिरवी न केल्यामुळे ना तर आपल्याला याचं मस्त गिरवीसारखं टेक्स्चर येऊन जातं. हे बघा, सगळं कट झालेलं आहे. आता इथं मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या मर्जीनुसार कमी जादा करू शकता तिखटाचं. त्यामुळं मिरची अशी मधून क चीर पाडून मग कट करीत आहे मी, म्हणजे आपली पूर्ण अशी ठेसायची गरज नाही पडणार, व्यवस्थित कट जाऊ होती आणि भाजीमध्ये मिक्स होऊन जाते चांगली. मिरची अशा पद्धतीनं कट करून घेतलं, सगळं कट करून घेतलेलं आहे. कोथिंबीर कट केली. आता इथं मी पनीर घेतलेलं आहे, अडीचशे ग्रॅम पनीर आहे. तर ते पनीर आहे ना किसनीना बारीक करून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे किसून घ्यायचं. इथं एक कढई ठेवलेली आहे, एक चमचा तो तेल टाकलं आणि थोडं एक स्कूप बटर टाकलेलं आहे. बटर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर नुसतं तेलामध्ये केले तरी काही हरकत नाही. जिरे मोहरी टाकून घेतले, चांगले तडतडून द्यायची जिरे मोहरी आणि त्यानंतर हिरवी मिरची टाकायची, मग कांदा टाकायचा आणि एक दोन मिनटं कांदा परतून घ्यायचा, जास्त का परतायचं नाही आहे, एक दोन मिनटं परतून घ्यायचं मस्त. हे बघा, त्यानंतर आपण अर्धा चमचा इथं अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत.
अद्रक लसूण पेस्ट ना एक मिनिटभर परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला त्यामध्ये टमाटे आणि शिमला मिरची दोन्ही एकत्र टाकून घ्यायचे आहे. हे बघा, कारण की न एकत्र मसाला आपल्याला हे सगळे भाज्या जे आहे ना थोड्या मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या आहे चांगल्या. तर लवकर मऊ व्हावं म्हणून त्यासाठी ना मी का मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. म्हणजे मीठ टाकलं तर लवकर आपल्या कांदा टमाटर सगळं सॉफ्ट होतं. एक दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहे. तर इथं मी दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जादा करू शकता. एक चमचा पावभाजी मसाला आणि एक चमचा इथं धना पावडर आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. बाकी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. आता हे मसाले व्यवस्थित शिजावं आणि आपल्या भाज्या पण चांगल्या शिजावं म्हणून इथं थोडंसं पाणी टाकायचं. एक कप दीड कप पाणी टाकून घ्यायचं आणि मग या भाज्या आहे ना झाकण ठेवून एक पाच मिनटं एकदम कमी गॅसवर शिजून घ्यायचे आहे. म्हणजे मग मस्त टेक्चर येऊन जातं भाजीला. तर इथं पाच मिनटं झालेले आहे. बघा आपल्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. जास्त पण गाळा नाही होऊन द्यायचे आपल्याला, अशा पद्धतीच्या शिजल्या पाहिजे. आता जे आपण पनीर किसून ठेवलं होतं ना तर ते पनीर किसलेलं त्यामध्ये घालून घ्यायचं आणि एक दोन मिनटं परतून घ्यायचं. परत त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. तर असा पनीर घोटाळा जर तुम्ही एकदा बनवून खाल्ला ना तर बा बार बार बनवून खाशाल, खूप छान लागतो. हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची त्यावरती आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. असं दोन तीन मिनटं चांगलं परतलं का मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर जवळपास इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर ही भाजी थोडी अशी लपलपीतच असती, जास्त सुकी नसती, त्यामुळं हे बघा आता हिला आपल्याला दहा मिनटं आहे ना चांगली दणदणीत शिजून द्यायची आहे, पण कमी गॅसवर, जास्त फुल गॅस करायचं नाही, कमी गॅसवर दहा मिनटं चांगली शिजू द्यायची. हे बघा एकदम मस्त किती छान दिसते भाजी बघा, गिरवी न करता एकदम मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. वास पण इतका छान येतोय, दिसायला पण इतकी सुंदर दिसतीये. तर नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.